राजकारणात ज्यूनिअर आर आर पाटलांची एंट्री, शरद पवारांकडून उमेदवारीचे स्पष्ट संकेत. राष्ट्रवादीचे दिवंगत नेते R R Patil यांचे चिरंजीव Rohit Patil यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्या उपस्थितीत भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन कवठे महांकाळ येथे करण्यात आले होते. या शेतकरी मेळाव्यातच sharad pawar यांनी आगामी विधानसभेसाठी युवा नेते Rohit Patil यांना शक्ती द्या अशी घोषणा केली. आर आर आबा यांच्या पत्नी सुमन पाटील सध्या सांगलीतून आमदार आहेत, पण आगामी विधानसभेच्या तोंडावर शरद पवारांनी केलेल्या विधानामुळे रोहित पवार विधानसभा लढवणार असे चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. मागील काही महिने Rohit Patil यांचा राष्ट्रवादीत सक्रिय सहभाग दिसत आहे. इतकेच नव्हे तर सांगलीत युवा नेतृत्व म्हणून जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुकीत Rohit Patil हिरहिरीने सहभागी झालेले दिसून आले. शरद पवारांनी याच कार्यक्रमात केंद्र सरकारवर सुद्धा सडकून टीका केली. केंद्रातील नरेंद्र modi सरकारने गेल्या दहा वर्षात सर्वसामान्य गोरगरीब जनतेसह शेतकरी वर्गाच्या विकासासाठी काहीच काम केले नाही असा थेट आरोप शरद पवारांनी केला. modi सरकार मुठभर लोकांसाठी आहे, सर्वसामान्य जनतेसाठी नाही. यामुळे देशातील गोरगरीब जनता दुखावली आहे असंही sharad pawar म्हणाले. देशातील जनतेने परिवर्तन करण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत परिवर्तन घडणार आहे. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत येणार आहे असा स्पष्ट विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते sharad pawar यांनी व्यक्त केला. कवठे महांकाळ येथील महाकाली कारखान्याच्या झालेल्या शेतकरी मेळाव्यासाठी राष्ट्रवादीचे युवा नेते Rohit Patil यांच्याकडून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले होते. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी दिसून आली होती. आगामी विधानसभेच्या दृष्टीने या शेतकरी मेळाव्यास मोठे महत्त्व प्राप्त झाले होते. sharad pawar यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या शेतकरी मेळाव्यात युवा नेते Rohit Patil यांच्या उमेदवारीची घोषणा होणार की काय याकडे सर्वांचे लक्ष होते. या दृष्टीने महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघासाठी Rohit Patil यांची उमेदवारी ठरली आहे असा स्पष्ट संकेत शरद पवारांनी दिला आहे. जीवाभावाचा स्वच्छ भूमिकेचा प्रामाणिक सहकारी म्हणून माजी उपमुख्यमंत्री R R Patil यांनी साथ दिली. त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आमदार सुमन पाटील आणि Rohit Patil काम करत आहेत. येत्या काळात महाराष्ट्रात परिवर्तन करण्याचा निर्धार जनतेने केला आहे. अशा वेळी तुम्ही रोहितच्या पाठीशी ठामपणे उभे राहा असे वक्तव्य sharad pawar यांनी केले.